श्री शिव महापुराण अध्याय पहिला. शौनकजींच्या आग्रहावरून सूतजींनी शिवमहापुराण महिमा कथन केला. एकदा शौनकजी व सूतजी वार्तालाप करीत असताना शौनकजी सूतजींना म्हणाले, हे सूतजी, आपण महाज्ञानी आहात. आपल्याला विविध सिद्धांताचे ज्ञान आहे. सूतजी, कृपया आपण पुराणातील कथांचे सार सांगावे. शौनकजींनी सूतजींची स्तुती केल्यामुळे सूतजी अतिशय प्रसन्न झाले होते. सूतजी म्हणाले, तुम्हाला पुराण कथा ऐकण्याची इच्छा आहे म्हणून मी तुम्हाला आज शिवपुराणाची माहिती देतो. शिवपुराण हे अतिशय उत्तम पुराण असून या पुराणाची माहिती स्वयं भगवान शंकरांनी प्रवचन रूपात सांगितली आहे. जी व्यक्ती शिवपुराणाचे नित्यनेमाने रेशमी वस्त्र परिधान करून शिवपुराणाचे पूजन करते त्या व्यक्तीला सर्व सुखे प्राप्त होतात. ज्या व्यक्तीला आपणास मोक्ष मिळावा असे वाटते त्या व्यक्तीने शिवपुराणाचे नित्यनेमाने वाचन करावे. अध्याय पहिला समाप्त. अध्याय दुसरा. शिवपुराणाच्या श्रवणामुळे देवराजाला शिवलोकाची प्राप्ती. किरंताच्या नगरात देवराज नावाचा ब्राह्मण राहत होता. तो अतिशय अज्ञानी व दरिद्री होता. ब्राह्मण असूनही त्याला वैदिक धर्माचे ज्ञान नव्हते. देवराज धर्मकार्यासाठीही कोणत्याही प्रकारचे दान देत नव्हता. स्नान संध्या आदी कार्य देखील देवराज करीत नव्हता. त्या काही ब्राह्मणांना समाजात मान होता. देवराज ब्राह्मणाने आपल्या बोलण्याच्या आधारे विविध लोकांचा विश्वास संपादन केला आणि हळूहळू त्या निष्पाप लोकांना फसवण्याचे काम करू लागला. लोकांना फसवून त्यांचे धन हडप करू लागला. एके दिवशी दैवयोगाने फिरता फिरता देवराज ब्राह्मण प्रतिष्ठानपूर नावाच्या गावात आला. तिकडे एक भव्य असे शिवाचे मंदिर होते. देवराजाने त्या भव्य अशा शिवाच्या मंदिरात आपला मुक्काम ठोकला. शिवालयात असताना देवराज ब्राह्मणाला तीव्र ज्वरपीडेने ग्रासले. त्याचवेळी शिवालयात एक ब्राह्मण भाविक भक्तांना शिवकथा सांगत होता. त्या शिवकथेचे देवराजाने देखील श्रवण केले. सुमारे महिनाभराने देवराजाचा तीव्र अशा ज्वरपीडेने मृत्यू झाला. त्यानंतर यमराजाचे दूत देवराजाला घेऊन यमपुरीत गेले. परंतु देवराजाने शिवकथेचे श्रवण केल्यामुळे शिवलोकातून भगवान शंकराचे पार्षदगण यमलोकी आले आणि त्यांनी देवराज ब्राह्मणाची त्यांच्या तावडीतून सुटका केली व विमानात बसून त्याला कैलास पर्वताकडे घेऊन जाण्यास निघाले. केवळ शिवपुराणातील कथा ऐकल्यामुळे देवराजाला शिवलोकाची प्राप्ती झाली. अध्याय दुसरा समाप्त.
अध्याय तिसरा. पापी चंचुलेचा ब्राह्मणाकडून उद्धार आणि चंचुलेला शिवलोकाची प्राप्ती. प्राचीन काळी समुद्राच्या जवळ वाष्पल नावाचे एक गाव होते. तेथे वैदिक धर्माचे पालन न करणारे महापापी लोक राहत होते. या गावात राहणाऱ्या लोकांची वृत्ती अतिशय कुटील होती. केवळ पुरुषच नाही तर स्त्रिया देखील कुटील आणि कपटी होत्या. याच वाष्पल गावात बिंदुक नावाचा ब्राह्मण राहत होता. बिंदुक अतिशय अधर्मी होता. त्याची पत्नी चंचुला अतिशय सुंदर असूनही बिंदुक काम मार्गावर चालत होता. बिंदुकाची पत्नी सदाचरणी होती. ती कायम धर्माचे पालन करीत असे. परंतु चंचुला आपल्या पतीच्या सानिध्यात राहून ती देखील आपल्या पतीप्रमाणेच कुवर्तन करू लागली. पुढे काही वर्षांनी बिंदुक ब्राह्मणाचे निधन झाले. तेव्हा चंचुला आपल्या पुत्रासमवेत राहू लागली. एके दिवशी पुण्यपर्व आल्याने चंचुला आपल्या आप्तासमवेत गोकर्ण क्षेत्री आली. चंचुलेनेही तीर्थक्षेत्री असलेल्या पाण्यात उतरून स्नान केले. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एक लहानशी जत्रा भरली होती. चंचुला तेथे फिरू लागली. फिरत असताना चंचुलेने एका मंदिरात प्रवेश केला. बराच वेळ चंचुला मंदिरात बसली. त्या मंदिरात एक दैवज्ञ ब्राह्मण शिवाची एक उत्तम कथा सांगत होता. ब्राह्मण सांगत होता, ज्या स्त्रिया परपुरुषाशी संबंध ठेवतात त्यांना मृत्यूनंतर यमलोकी जावे लागते. ब्राह्मणाची कथा ऐकून चंचुला खूपच घाबरली. जेव्हा ब्राह्मणाचे कथन संपले तेव्हा ती त्या ब्राह्मणाला भेटली. चंचुला म्हणाली, हे तपस्वी, मी आपणास ओळखत नाही, परंतु माझ्याकडून अतिशय दुराचारी वर्तन घडले आहे. कृपया मला योग्य असा जीवनमार्ग दाखवावा. चंचुला म्हणाली, हे ब्राह्मण श्रेष्ठा, मी अत्यंत पापी असून मी आपणाला शरण आलेली आहे. शरणांगता अभ्यंगता या न्यायानुसार आपण माझा उद्धार करावा. ब्राह्मणाने चंचुलेचे बोलणे शांततापूर्वक ऐकून घेतले. त्यानंतर ब्राह्मणाने चंचुलेला नरक यातनांपासून मुक्ती मिळवायची असेल तर काय केले पाहिजे याची माहिती दिली. ती आपण पुढील अध्यायात ऐकूया. अध्याय तिसरा समाप्त. अध्याय चौथा. ब्राह्मणाकडून चंचुलेला शिवमहापुराण महिमा कथन. चंचुलेला शिवलोक प्राप्ती. चंचुला आपल्याला शरण आलेली आहे आणि तिचा उद्धार करणे हाच आपला धर्म आहे असे मानून विद्वान ब्राह्मणाने चंचुलेला मार्गदर्शन करण्याचा निर्णय घेतला. ब्राह्मण चंचुलेला म्हणाला, पापातून मुक्त होण्यासाठी प्रत्येक पापी व्यक्तीने शिवपुराण महिमा श्रवण, पठन आणि कथन केला पाहिजे. चंचुलेला मोक्ष मिळवून देण्यासाठी शुद्ध चित्त असलेल्या ब्राह्मणाने शिवाची आराधना करण्यास सुरुवात केली. त्यावेळी बिंदुकाची पत्नी चंचुला मनातल्या मनात प्रसन्न झाली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
चंचुलेने ब्राह्मणाचे दोन्ही चरण पकडले व हात जोडून म्हणाली, हे ब्राह्मण देवता, तुमचे बोलणे ऐकून मी कृतार्थ झाले आहे. कृपया आपण माझा उद्धार करावा, मला योग्य जीवनमार्ग दाखवावा. शिवपुराणातील कथा ऐकून चंचुलेच्या मनात वैराग्य भावना उत्पन्न झाली होती. तिने ब्राह्मणाची सेवा करण्यातच आपला वेळ घालवण्यास सुरुवात केली. अनेक दिवसांनी एकदा ब्राह्मणाने चंचुलेला गोकर्ण नावाच्या महान क्षेत्री शिवपुराणातील उत्तम कथा सांगितली. कथा ऐकल्याने चंचुलेचे मन शुद्ध झाले. तिने शिवाची आराधना करण्यास सुरुवात केली. बरीच वर्षे लोटल्यानंतर चंचुलेने आपल्या शरीराचा त्याग केला. त्यानंतर भगवान शंकरांनी चंचुलेला शिवलोकी आणण्यासाठी भव्य विमान पाठवले. शिवलोकी पोचताच तिने भगवान शंकराचे दर्शन घेतले. भगवान शंकरांबरोबरच पार्वती मातेचे दर्शन झाल्याने चंचुलेला खूप आनंद झाला. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यावेळी पार्वती मातेने चंचुलेला आपल्या जवळ बोलावले व तिला आपली सखी बनवले. अशा प्रकारे चंचुला शिवलोकात पार्वतीची सखी बनून राहू लागली. अध्याय चौथा समाप्त. अध्याय पाचवा. बिंदुकाची पिशाच्च योनीतून सुटका आणि बिंदुकाला शिवलोकाची प्राप्ती. शिवलोक प्राप्त झाल्यामुळे चंचुला खूपच आनंदित झाली होती. एके दिवशी चंचुला पार्वती मातेकडे गेली आणि पार्वती मातेची स्तुती करू लागली. चंचुला म्हणाली, हे पार्वती माते, आपणच सगुण निर्गुण आहात. विश्वाचे पालन संहार करणारी शक्ती आपणच आहात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा आपल्याच ठिकाणी निवास आहे. आपण एक परमशक्ती असून संपूर्ण विश्वावर आपलेच नियंत्रण आहे. अशा प्रकारे चंचुलेने माहेश्वरी पार्वतीची स्तुती केली. तेव्हा पार्वती माता चंचुलेला म्हणाली, माझी स्तुती करण्यामागे तुझा काहीतरी हेतू असणार. सांग चंचुले, तुला काय हवे आहे? तेव्हा चंचुला पार्वती मातेला म्हणाली, माते, माझे पती बिंदुक सध्या कुठे आहे? त्यांना कोणता लोक प्राप्त झाला आहे याची मला काहीही माहिती नाही. मी माझ्या पतीला शिवलोकी आणू इच्छिते, परंतु ते कोठे आहेत याची मला माहिती द्यावी. तेव्हा पार्वती म्हणाली, पुत्री, तुझा पती अत्यंत पापी होता. त्याचे अंतःकरण अतिशय दूषित होते. ब्राह्मण असूनही त्याने कोणतेही धार्मिक कार्य केले नाही. तप, यज्ञ, ध्यान काहीच केले नाही. चंचुला, सध्या तुझा पती नरकात पडलेला असून नाना प्रकारची दुःखे भोगीत आहे. बिंदुक आपले भोग भोगण्यासाठी विंध्य पर्वतावर पिशाच्च रूपात फिरत असून विविध प्रकारची दुःखे भोगीत आहे. हे ऐकून चंचुला अतिशय दुःखी झाली.
चंचुला पार्वती मातेला म्हणाली, हे माहेश्वरी, माझ्यावर कृपा करा. दूषित कर्म केलेल्या ब्राह्मण धर्माला न जागलेल्या दुष्ट पतीचा उद्धार व्हावा असे मला वाटते. त्यासाठी योग्य असा उपाय सांगावा. तेव्हा पार्वती माता चंचुलेला म्हणाली, तुझ्या पतीने जर शिवपुराणातील उत्तम कथा श्रवण केल्या तर त्याला सद्गती प्राप्त होईल. त्यानंतर चंचुलेने पार्वती मातेकडे विनंती केली की आपण कृपया माझ्या पतीला शिवपुराणातील कथा ऐकण्याची व्यवस्था करावी. चंचुलेची विनंती ऐकून पार्वती मातेने तुंबरू नावाच्या गंधर्वाला बोलवले आणि तुंबरूला क्षणाचाही विलंब न करता विंध्य पर्वतावर जाण्याची आज्ञा केली आणि विंध्य पर्वतावर जाऊन बिंदुक ब्राह्मणाला शिवपुराणातील उत्तम कथा सांगण्याची आज्ञा केली. पार्वती मातेच्या आज्ञेनुसार गंधर्वराज तुंबरू चंचुलेसह विंध्याचल पर्वतावर पोचले. तिकडे बिंदुक पिशाच्च रूपात राहत होता. पिशाच्च रूपी बिंदुकाला शिवपुराण कथा ऐकवण्यासाठी पवित्र अशा स्थानाची आणि मंडपाची रचना केली. गंधर्वराज तुंबरूने पिशाच्च रूपी बिंदुकाला आसनावर बसवले, हातात वीणा घेतली आणि महादेवाची स्तुती करण्यास सुरुवात केली. परम पुण्यमय शिवपुराणातील कथा ऐकून पिशाच्च रूपी बिंदुकाला मुक्ती मिळाली. बिंदुकाला मोक्ष मिळाला. त्यानंतर बिंदुक ब्राह्मण आपल्या पत्नीसह व गंधर्वराज तुंबरूसह शिवलोकी आले. चंचुलेच्या प्रयत्नामुळे बिंदुक ब्राह्मणाला शिवलोक प्राप्त झाला. अध्याय पाचवा समाप्त. अध्याय सहावा आणि अध्याय सातवा. शिवपुराण पठण व श्रवणाचा विधी आणि नियम. सर्वप्रथम उत्तम अशा ज्योतिषाला बोलावून उत्तम अशा दिवसाची निवड करावी. उत्तम अशा वेळेची निवड करावी. शिवपुराण कथा ऐकण्यासाठी लोकांना आदरपूर्वक निमंत्रण दिले पाहिजे. शिवपुराणाचे श्रवण करण्यासाठी पवित्र अशा ठिकाणाची निवड करण्यात यावी. ज्या शिवपुराणाचे कथन करण्यात येणार आहे त्या जागेवर चारही बाजूंनी केळीचे खांब उभारून सभामंडप तयार करावा. सभामंडप फुलांच्या माळांनी सुशोभित करावा. त्या ठिकाणी चारही बाजूला ध्वज आणि पताका लावाव्यात. जो जनसमुदाय शिवपुराण ऐकण्यासाठी येणार आहे त्यांना बसण्यासाठी योग्य व्यवस्था करावी. जी व्यक्ती शिवपुराण करणार आहे त्या व्यक्तीप्रती कोणतीही टीका करू नये. ज्या व्यक्तीला वेद, पुराण, स्मृती याविषयी ज्ञान आहे अशाच व्यक्तीला शिवपुराण कथन करण्यास बोलवावे.
शिवपुराणाचे कथन सूर्योदय झाल्याबरोबर करणे अतिशय महत्त्वाचे आहे. शिवपुराण सकाळपासून दिवसाच्या साडेतीन प्रहरापर्यंत करावे. मध्यान्हकाळी शिवपुराण कथन बंद ठेवावे. शिवपुराण कथन करणाऱ्या विद्वान व्यक्तीला सहाय्य करण्यासाठी अजून एका बुद्धिमान व्यक्तीला नियुक्त करावे. शिवपुराणाचे कथन करण्याआधी कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये म्हणून सर्वात आधी श्री गणेशाची पूजा करावी. शिवपुराण ग्रंथ रेशमी वस्त्रात बांधून त्यांची विधिवत पूजा करावी. आता शिवमहापुराण श्रवण करण्याचे नियम ऐका. सर्वप्रथम ज्यांनी कथा श्रवणाची दीक्षा घेतलेली नाही त्यांनी आधी दीक्षा घ्यावी. जोपर्यंत शिवमहापुराण कथन पूर्ण होत नाही तोपर्यंत कडक ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. पत्रावळीवर भोजन करावे. जमिनीवर झोपावे. शिवमहापुराणाचे कथन झाल्यानंतर प्रत्येक दिवशी अन्नग्रहण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा. ज्यांना शक्य नाही त्यांनी एकाच वेळी भोजन करावे. श्रवण करणाऱ्या व्यक्तीने कांदा, लसूण, गाजर, हिंग, अंमली पदार्थांचे सेवन करू नये. शिवपुराणाचे कथन श्रवण करण्याआधी व्यक्तीने नैसर्गिक विधी, स्नानसंध्या आदी कार्य पूर्ण करावी. पुराणांचे कथन चालू असताना मध्येच उठून जाऊ नये. शिवमहापुराणाची कथा श्रवण केल्यानंतर ज्या व्यक्तीने शिवमहापुराण कथन केले आहे अशा व्यक्तीला योग्य प्रमाणात दान, धन, धान्य, वस्त्रे द्यावी. त्याचप्रमाणे त्याला जी व्यक्ती सहाय्य करते त्या बुद्धिमान व्यक्तीला देखील दान, वस्त्र, द्रव्य द्यावे. अशा प्रकारे अध्याय सहावा व अध्याय सातवा समाप्त.